योग म्हणजे शरीराला आणि मनाला एकत्र जोडणं, त्याला योग म्हणतात. आणि योगामध्ये व्यायाम नाही तर आसनं शिकवली जातात, हे आपल्याला माहिती आहे. माझ्यासमोर बसलेली जी साधक मंडळी आहेत, योगप्रेमी आहेत, त्यांना या सगळ्या संकल्पनांची पुरेपूर जाणीव आहे. गेल्या कित्येक वर्षापासनं आपण योग अभ्यास करत आहोत आणि मनापासून केलेली कुठलीही जी गोष्ट आहे त्याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला क्षणात जाणवत नाही, तर हळूहळू जाणवतात. योग म्हणजे निव्वळ काहीतरी एक तासाचा आसनं करायची आणि बाकीचे जे 23 तास आहेत ते 23 तासामध्ये आपण त्या योगाला विसरून जायचं असं नव्हे, तर सतत योग जो आहे हा निरंतर 24 तास आपल्या मनावर आणि शरीरावर परिणाम करणारा असला पाहिजे आणि तसंच आपला योग अभ्यास असला पाहिजे. आजच्या या योग दिनाच्या निमित्तानं सुद्धा आपल्याला उपस्थित असलेले, आपल्यासमोर उपस्थित असलेले जे पाहुणे आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करतील, मनोगत व्यक्त करतील आणि त्यातून आपल्याला काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, काही गोष्टी आहेत, त्या गोष्टीसुद्धा लक्षात येतील. कधी कधी आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वावरताना आपला जो आहार आहे, विहार आहे, विचार आहे, आपल्या मनावर पडणारे जे संस्कार आहेत ते संस्कार सुद्धा काही दृष्टीने, काही अंशतः सुद्धा आपल्या मनावर योग उपचार करत असतात. आपला जे आहार असेल, आपला जो वागणं असेल, विहार असेल, बोलणं असेल, यातून सुद्धा आपल्या मनावर योगाचे संस्कार होतात. मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करत आहे आपल्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे सन्माननीय सदस्य डॉक्टर राजन सर, ते आपल्या इथे मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या लाखनी केंद्रात सगळ्यांचं स्वागत. आता गमने सरांनी सगळं विषित केलेलं आहे. योग म्हणजे नुसता व्यायाम नाही, हे आपल्या सगळ्या साधकांना माहीतच आहे. आणि आयुष्यामध्ये योग हा नुसता योगायोग ठरू नये, मन आणि शरीर जुळणे अगदी समर्पक असं वर्णन त्यांनी आजच्या योगाचं केलेलं आहे. लाखनीमध्ये हे सगळं रुजवण्याचं काम म्हणा किंवा जे काही झालं असेल, इथे इतका चांगला योग अभ्यास करणारे लोक जमलेले आहेत. मला आमच्या वडिलांचीच आठवण येते पहिल्यांदा. साधारण 82-83 साली ते जेव्हा इथे सेवानिवृत्त होऊन आले तेव्हा इथे काहीही नव्हतं आणि त्यांनी स्वतः जे काही त्यांच्या शारीरिक मानसिक त्रासांमधून मुक्तता मिळवली ती योगामुळे मिळवली, हे त्यांचा विश्वास होता. आणि <clears throat> नागपूरचं जे योगाभ्यासी मंडळ आहे त्याच्याशी ते जुळलेले होते. नंतर मग हा जो आपला पतंजलीचा वगैरे हा नंतरचा भाग आहे, पण हाही फार उपयुक्त ठरलेला आहे या सगळ्या याच्यामध्ये. तर तिथून सुरू झालेलं हे एक छोटंसं रोपटं आता इतक्या छान आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि <clears throat> सुनीलजींच्या नेतृत्वाखाली इतकं छान बहरलेलं आहे, बघून छान वाटतं. आपण सगळ्यांना पुढचंही आयुष्य सुखासमाधानाचं, मानसिक शांततेचं जावं. शरीर तर किती चांगलं तुम्ही बनवाल पैसे खर्च करून, पण मानसिक शांतता, समाधान ही सगळ्यात मोठी गोष्ट होती. आमच्या वडिलांना नमस्कार केला कोणीही की त्यांना ते पहिला आशीर्वाद देत असत, समाधानी भव. आणि योगाभ्यासी मंडळाचं एक जे ब्रीदवाक्य आहे, समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसे प्राज्ञ यथाशक्ती निरंतरम. हा जो निरंतर करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न इथे करतायत. आपल्या लाखनीच्या योगाभ्यासी आणि पतंजलीचं नाव सगळीकडे आहे. आम्ही बाहेरही गेलो तरी लाखनीच्या योगाभ्यासी मंडळाचं किंवा आपल्या पतंजलीचं नाव सगळीकडे चांगलंच आहे. हे नाव आपण सगळे वृद्धिंगत कराल. आपण सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान महत्त्वाचं आहे. सुख विकत घेता येतात, समाधान विकत नाही घेता येत. डनलोपिलोची गादी विकत घेता येईल 1000 रुपयाची, पण त्याच्यावर सुखाची झोप विकत नाही घेता येणार तुम्हाला. हे तुम्हाला योगातूनच मिळेल. तुम्ही सगळे सुज्ञ आहात. तुमचं पुढचं आयुष्य छान सुख आणि समाधानाचं जावो. या योग दिनाच्या निमित्ताने मला इथे बोलावलं, मला थोडं जायचं आहे बाहेर, आणि एवढंच मी आपली सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. डॉक्टर साहेबांनी अत्यंत समर्पक समर्पक शब्दामध्ये आपलं मनोगत इथे व्यक्त केलं. त्यांच्याकडे पाहून म्हणजे मला आठवते असं की मी जेव्हा या संस्थेमध्ये नोकरीला आलो आणि पहिली भेट मी त्यांची घरी जाऊन घेतली, तेव्हाचे डॉक्टर राजहंस सर आणि आताचे डॉक्टर राजहंस सर चेहऱ्यात काहीही फरक नाही, जसे आहे तसेच दिसतात. याचा अर्थ असा आहे की मनाचा योग, शरीराचा योग आणि सरांनी म्हटलं की तोच म्हणजे योगायोग. यानंतर मी आपल्या पोहरा येथील गंगोत्री ग्लोबल हिलिंग सेंटरचे संचालक, आमचे मार्गदर्शक, माझे गुरु डॉक्टर नरेशजी चारमोडे यांना इथे आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मंचकावर उपस्थित सन्माननीय वंदनीय योगप्रेमी शिक्षक आणि समोर बसलेले सर्व योग साधक, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मला असं वाटत होतं की सकाळी लवकरच सुरू झालं असेल आणि कदाचित मी लेट झालो असेल असं वाटलं. तर मी काही जास्ती तुम्हाला सांगत बसणार नाही, काही कृती करवणार आहे. सरांनी सांगितलं योग म्हणजे जोड, 2 आणि 4चा योग 6. तसाच आत्मा आणि परमात्मा याचा खरा योग, लवलिंक विथ गॉड, ईश्वराची प्रेमपूर्वक केलेली आठवण म्हणजे योग असं मला वाटते. ईश्वर सर्व शक्तीचा स्रोत आहे. जेव्हा आपण त्याच्याशी जोडतो त्यावेळेस आपल्याला सर्व प्रकारच्या शक्ती प्राप्त होतात. तसा योग माझा आणि सुनीलजीचा योग, पण याच्यातून माझ्यातले दोष आणि सुनीलजीचे चांगुलपणा याचा कदाचित समन्वय होईल, पण याच्यात एवढा हे काय चांगला योग होईल असं वाटत नाही. तर कारण माझ्यातले दोष आणि त्याच्यातला चांगुलपणा याच्यातून वेगळंच काही तिसरं तयार होऊ शकेल. पण जर आत्म्याचा परमात्म्याशी संबंध जोडला तो खरा योग. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एकात्मवाद सांगितला आहे. हम सब एक है. माझी आई, माझे वडील यांच्यापासून अर्धी अर्धी पेशी आली आणि एक झाला आणि या एकापासून हा एवढा मोठा शरीर तयार झाला. परंतु या काही पेशींकडे, ह्या पेशी समूहामध्ये काही पेशींकडे मॅनेजमेंट आलं, काही पेशींकडे सप्लाय आलं, काही पेशींकडे प्रोसेसिंग आलं, काही पेशींकडे याचं मॅनेजमेंट आलं. पण ह्या पेशी एकामेकावर अतिशय प्रेम करतात. ह्या पेशी अतिशय प्रेम करतात. माझ्या पायाला लागलं तरी डोक्याला जाणवतं. हा योग आदरणीय मोदीजींनी आणण्याचा मागे हाच उद्देश आहे की आपण सर्वांशी जोडलो पाहिजे, आपण सर्व एक झालो पाहिजे, आपली भारतीय संस्कृती आपण जोपासली पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सकाळी उठण्याची परंपरा होती आणि योग करायचा, योग साधना करायची, आसन प्राणायाम करायचा तर सकाळी उठलं पाहिजे. म्हणून आपण सकाळी उठायला लागलो. सकाळी उठायला लागलो त्याच्यामुळे आपली दिनचर्या व्यवस्थित झाली. सकाळी 5 ते 7 हा जो काळ होता शरीर शुद्धीकरणाचा, तर हा लवकर व्हायला लागला आणि मग आपण योगा करायला लागलो, आसन प्राणायाम करायला लागलो, निसर्गाच्या जवळ जायला लागलो आणि त्याच्यामुळे बरंच काही परिवर्तन झालं. हा एक पहिला प्रयोग होता आदरणीय मोदीजींचा की त्यांनी साऱ्या विश्वात हा योग घेऊन गेले. रामदेव बाबाजींनी हा योग, या योगाला चांगले दिवस आणले. त्या गुरूंना आदरपूर्वक प्रणाम करतो आणि एवढंच सांगतो, काय कृती केली ना ती लक्षात राहते, कृती केली ती लक्षात राहते. म्हणून मी काही कृती करून तुम्हाला दाखवणार आहे. योगानं काय काय होतं. दोन्ही हात जोडा, दीर्घ श्वास करा, श्वास घ्या, तोंडानं सोडा, एकदम रिलॅक्स होऊन जा. नेक्स्ट, दोन्ही हात डोक्याच्या वर आणा, श्वास भरा.
जेव्हा जेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये असेल तर असं रिलॅक्स व्हा. जेव्हा जेव्हा तुमच्या पोरांना किंवा तुम्हाला मनाची एकाग्रता करायची असेल तर काही गोष्टी करा. नेक्स्ट, इथे टॅप, इथे टाळी वाजवा. टाळी वाजवल्याने काय होतं, आपल्या शरीरातील सर्व प्रेशर पॉइंट ऍक्टिव्हेट होतात, म्हणून टाळी वाजवायची. लहान पोरं टाळी वाजवत राहतात आणि आनंदी राहतात, खुशी राहतात. तुमच्या जीवनात खुशी येऊ याच्यासाठी टाळी वाजवायची. नेक्स्ट, टॉप ऑफ हेडवर टॅप करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Forehead, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. डोक्याच्या मागे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे तीन एक्सरसाइज केले तर तुमच्या डोळ्याचा चष्मा उतरून जाईल, तुमचा मेंदू कार्यक्षम होईल. नेक्स्ट, नासिकाच्या खाली 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे जर केलं तर तुम्हाला डायबिटीसची गोळी सुद्धा सुटू शकेल. पॅनक्रियाचा पॉइंट आहे हा. नेक्स्ट, ओठाच्या खाली 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे जर केलं तर तुमचा कॉन्स्टिपेशन ठीक होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नेक्स्ट, इथं टॅप करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा पॉइंट तुम्हाला सदाबहार जवान बनवेल. आदरणीय राजहंस सरांकडे पाहून वाटते ते आता सदैव जवान आहेत, कारण त्यांचा हा थायमस ऍक्टिव्हेट आहे. तर हा पॉइंट जर तुमचा ऍक्टिव्हेट राहिला तर तुम्ही सदाबहार तरुण राहाल. नेक्स्ट, बगल के नीचे यहाँ टैप करो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ब्रेस्ट के नीचे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 3 4 5 6 7 8 9 10. हे दोन पॉइंट जर तुमचे केले तर तुमचा हार्ट आणि लंग्स ऍक्टिव्ह राहील. फक्त पोटासाठी सांगतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एक हात पोटाच्या नाभीच्या वर, एक हात नाभीच्या खाली करा टॅप. तुमचं डायजेशन अतिशय चांगलं राहील.
हे करायला काही हरकत नाही. Next, index finger middle finger सरळ करा, नाभीवर ठेवा, पंप करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एंडॉर्फिन, डोपामिन जर सारखे हार्मोन सिक्रेट होतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सुख शांती येईल. नेक्स्ट, एक पॉइंट, लेफ्ट हँड नाभि के नीचे, उसके ऊपर राइट हँड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानं तुमचं स्वाधिष्ठान चक्र ऍक्टिव्हेट होईल, लैंगिक ग्रंथी चांगल्या राहतील. हा पॉइंट करायला काही हरकत नाही. फोरहेडची मसाज करा, इथं इथं मसाज करा, तुमचं मेमरी पॉवर वाढेल. आयब्रोची मसाज करा, चेहऱ्यावरच्या झुर्र्या निघून जातील. नासिकाची मसाज करा, सायनसचे दोष दूर होतील. डोळ्याच्या खाली मसाज करा, डोळ्याचं सौंदर्य वाढेल, किडनी ऍक्टिव्हेट होईल. टेम्पलवर इंडेक्स फिंगर मिडल फिंगर सरळ करून मसाज करा, इथं लिव्हर आणि स्प्लीनचा पॉइंट आहे, तो ऍक्टिव्हेट होईल आणि तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहील. RBC, WBC, platelets प्रचूर मात्रामध्ये राहतील. नेक्स्ट, कानाची मसाज करा. आता वरून खालीपर्यंत असं मसाज करताना कानाच्या मध्ये जे गड्ढा आहे तिथे एक बोट ठेवा आणि हे असं मसाज करा, असं गोल गोल फिरवा. इथं लिव्हर, पित्ताशय, किडनी, मूत्राशयाचे पॉइंट आहेत. याच्या खाली हार्ट, लंग, स्प्लीन, पॅनक्रियाचे पॉइंट आहेत. हे सगळे स्टिम्युलेट होतील. आता कानाच्या मागे हे थोडंसं असं मसाज करा, यानं तुमचा मेमरी पॉवर वाढेल, कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढेल. आणि ज्यांना झोप येत नाही त्यांनी रात्री झोपण्याच्या पूर्वी जर हा मसाज केला तर बरं वाटेल. मानेच्या दोन्ही साईडला मसाज करा, असं ठुडी की मसाज करो, ठुडी से गले तक मसाज करो, थायरॉइडची समस्या दूर होईल. मी जास्ती बोललो, वेळ जास्ती घेतला, माफ करा. आणि सगळ्यांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हाडाचा शिक्षक असला की त्याला प्रात्यक्षिक करून दाखवल्याशिवाय समाधान होत नाही. डॉक्टर चारमोडे सर हे हाडाचे योग शिक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवल्याशिवाय चैन पडत नाही. म्हणून त्यांनी आपल्याला 5 मिनिटामध्ये बरंच काही ते सांगून गेले आहेत. धन्यवाद सर.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर कापसे सर आपलं इथं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
11वा जागतिक योग दिन आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरा करतो आहे. या निमित्तानं व्यासपीठावर असणारे सर्व सन्माननीय आदरणीय आणि सर्व योगप्रेमी, हा मोठा प्रश्न आहे की किती वेळ बोलायचं, कारण की काही कार्यक्रम असे असतात की त्या दिवशी बोलायचंच नसते. आणि इथे तर थोड्या वेळापूर्वी असा काही उत्साह तयार झाला की आपल्या सगळ्यांना वाटलं असेल की योग दिनाचा खरा कार्यक्रम सुरू झाला. पण आपण सगळे प्रेमी याचे आहो, एकावर एक प्रेमी. म्हणजे चारमोडे सरांनी आम्हाला बरंच काही दिलं, पण खरा योग यानंतर आहे. म्हणजे योगावर चारमोडे सरांचं हे ॲडिशनल आम्हाला काय मिळालं आहे, मोफत मिळाला. 11वा योग दिन आहे आणि थीम आहे एक पृथ्वी एक लाईफस्टाईल. हा जो योग आहे हा योग केवळ आपल्यापुरता, आपल्या गावापुरता, आपल्या देशापुरता आपल्याला मर्यादित ठेवायचा नाही, सगळ्या जगामध्ये त्याचा प्रसार करायचा आहे. सगळ्या जगामध्ये असणारी जी काही परंपरा आहेत, जी काही वेगवेगळ्या धर्माची उपासक आहेत, या सगळ्यांना या योगामध्ये एका लाईनमध्ये आपल्याला ओवायचं आहे. योग ही जागतिक लाईफस्टाईल बनवण्याचं आपलं काय आहे, कर्तव्य आहे. भारतानं अनेक गोष्टी आपल्या सगळ्यांना जगाला दिल्या. म्हणजे भारतानं शून्य दिलं, भारतानं दशांश प्रणाली दिली, भारतानं आयुर्वेद दिला, भारतानं हा योग दिला, भारतानं लता मंगेशकर सारखा कोकिळ कंठस्वर दिला. अनेक गोष्टी आहेत ज्या भारतामध्ये सगळ्या जगानं त्या अनुसराव्या अशा प्रकारच्या. आणि हा जो योग आहे हा योग तर इतका चांगला आहे की कलियुगानं आम्हा सगळ्यांना जर काय भेट दिली असेल तर ती आहे आमची मनस्थिती जी आहे ती खूप बिघडली आहे. आम्हाला मनस्वास्थ्य सापडूनही सापडत नाही. आणि या बिघडलेल्या किंवा ज्याला म्हणता येईल ना मनस्वास्थ्यापासून दूर असणारी आम्ही जी लोक आहे या सगळ्यांचं एकच लक्ष आहे की आम्हाला मनस्वास्थ्य कसं लाभेल.
आणि हे मनस्वास्थ्य लाभण्याच्या दृष्टिकोनातून सर्वात सोपा, सहज जर कोणता ज्याला म्हणता येईल साधन असेल तर हे साधन आहे योग. याकरता आपल्याला पैसे खर्च करावे लागत नाही, याकरता आपल्याला कोणाची अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही. आपल्याला फक्त सकाळी सकाळी उठून हा योग करायचा आहे की ज्यामुळे दिवसभर आपल्याला काय मिळेल, आनंद मिळेल. चारमोडे सरांनी फार एक चांगला शब्द वापरला की योग काय आहे? योग म्हणजे ईश्वराकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि ईश्वराकडे जाण्याचा मार्ग जर आम्हाला सहज इतका उपलब्ध होत असेल, आपल्या सगळ्यांना माहित आहे की संत माहिती आहे, उपासना माहिती आहे, ज्याला म्हणता येईल जप माहिती आहे, तप माहिती आहे, त्या पार्श्वभूमीवर आम्हाला मोक्ष मिळतो. आणि या योगाच्या माध्यमातून आम्हाला सहज रोज 1-1.5 तास, 1 तास काढला तरी आम्हाला काय मिळणार आहे, मोक्ष मिळणार आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी योगाचा आश्रय घेतला तो मोक्षपदाला पोचलाच म्हणून समजायला काही हरकत नाही. म्हणून या योग मार्गाचा आपण काय केला पाहिजे, अनुकरण केलं पाहिजे, त्याला आपण धारण केलं पाहिजे. आणि योग असा विषय आहे की तो कोणत्याही वयामध्ये कोठूनही सुरुवात करताय. आपलं असं नाही की पहिलीत गेलं म्हणजे आपण दहावीत जाऊ, आपण दहावीत गेल्यानंतरही पहिलीचा अभ्यास करू शकतो. आता तर योगाला चांगले दिवस आले आहेत. आपला 11वाच जागतिक योग दिन आपण साजरा करतो आहे आणि जगभरातल्या अनेक देशामध्ये आज हा योग दिन मोठ्या आनंदानं स्वीकारला जातो आहे किंवा ज्याला म्हणता येईल साजरा होतो आहे. हे आमचं भाग्य नाही तर ही आमची एक शक्ती आहे. म्हणून आमच्यामधील ही शक्ती ओळखा आणि आमच्याकडे असलेल्या शक्तीचा जर आम्ही वापर करणार ना तर मग आम्हाला ऊर्जा कशी मिळणार. म्हणून ही जी योग आहे, ही योग शक्तीचं महत्व आपण ओळखलं पाहिजे. आपण सगळ्यांना नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी योग साधक आहात. या ठिकाणी जमा झालेले जे सगळे आहेत ते ऑलरेडी योग साधक आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चारमोडे सरांनी शंखनाद केला. शंखनाद हा सुद्धा एक भारताचं काय आहे, जगाला दिलेली देण आहे. शंख कुठे सापडतो? शंख समुद्रामध्ये सापडतो. आणि समुद्र कुठे आहे? समुद्र सगळ्या जगामध्ये पसरलेला आहे, त्याची व्याप्ती सगळ्या जगामध्ये आहे. सगळ्यांना शंख सापडतो, पण या शंखाचं करायचं काय? काही जण तिथे पाणी भरून ठेवतील, काही जण शोकेसमध्ये ठेवतील, पण या शंखाचा अतिशय चांगला उपयोग जर कोणता असेल तर तो आहे शंखनाद. या शंखनादामधूनही आपल्याला काय मिळतं? मनस्वास्थ्य किंवा शांती मिळते.
आणि या शंखनादाचा दुसरा अर्थ असा आहे की हो येस, आता मी श्री गणेशा करतो आहे, मी सुरुवात करतो आहे. आपल्या सगळ्यांना महाभारत माहिती आहे. या महाभारतामध्ये युद्धाची सुरुवात होत असताना शंखनाद होत असे. 11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं का होईना हा शंखनाद सगळ्या जगामध्ये आपण पोहोचूया. आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य ही कपने सरांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे की सर्वात मोठा दिवस फक्त भारतात नाही, सगळ्या जगामध्ये जर कोणता असेल तर तो आहे 21 जून. आणि या मोठ्या दिवशी जिथे आम्हाला कार्यप्रवण राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक वेळ मिळतो. मोठा दिवस म्हणजे काय? दिवस म्हणजे काय? दिवस म्हणजे आपल्याला कर्म करण्याच्या दृष्टिकोनातून मिळालेला वेळ. मग कर्म करण्याच्या दृष्टिकोनातून मिळालेला हा जो दीर्घ वेळ आहे किंवा 365 मधला सर्वात मोठा दिवस आहे, याचा आम्ही उपयोग का करू नये? म्हणून हा जो शंखनाद आहे, हा शंखनाद या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणो आणि हा आनंद इतका आणो की सूर्यास्त झाला तरी शंखनाद थांबण्याचा होऊ नये, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण सगळेजण Samarth Mahavidyalaya आणि पतंजली योग परिवारानं केलेलं जे आवाहन आहे त्या आवाहनाला अनुसरून या ठिकाणी योग दिन साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. आपल्या सगळ्यांना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सरांनी आजच्या दिवसाचं महत्त्व आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योग कसा अंगीकारावा याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
दोघेही जण
नित्य योग करणे, आपल्याला आठवत असेल की आज 11वा जागतिक योग दिवस आहे, पण पहिला जेव्हा जागतिक योग दिवस होता त्यावेळेस आपण केलेला योग अभ्यास आणि आता करत असलेला योग अभ्यास यामध्ये काय फरक दिसतो. सरांनी म्हटलं की 10व्या वर्गात जरी असलो तरी पहिलीचा अभ्यास आपल्याला लक्षात ठेवायचा असतो. म्हणून योगामध्ये पहिल्या दिवशी केलेला योग जरी असेल तो शेवटच्या तासाला केलेला जी योगाची जी प्रॅक्टिस असेल किंवा जे काही योगाचं आपण आसनं केली असाल ते लक्षात ठेवणं फार गरजेचं असतं. त्यामुळे निरंतर योग साधना यही हमको अंतिम साध्य की तरफ ले जाएगी. या ठिकाणी हा छोटेखानी उद्घाटनाचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो. यानंतरची जी सूत्र आहेत ती श्री सुनीलजी भागवानी यांच्याकडे सोपवेल.
आणि पाहुण्यांना पुढे चला.
पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी समोर जे आसन आहे त्यावर स्थानापन्न व्हावं.
ओम ओम.